नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने छोले मसाला कसा करायचा ते पाहू. छोले सहा ते सात तास भिजवून घेणे. आता हे छोले पुन्हा स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये घालून त्यात एक तुकडा दालचिनीचा, तीन चार लवंगा घालायच्या, तीन चार मिरे घालायचे. तर कुकरच्या दुसऱ्या डब्यात चिरलेला कांदा, टोमॅटो, काजू, मिरची, लसूण घालून कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. काबुली चणे आणि कांदा टोमॅटो छान शिजला आहे. या छोल्यात शिजताना घातलेली दालचिनी, लवंग, मिरे काढून घ्यायची. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व खडा मसाला काढून झाला. आता मिक्सर जारमध्ये कांदा, टोमॅटो, काजू, लसूण, मिरची आणि वेगळा केलेला खडा मसाला घालून प्युरी करून घ्यायची. प्युरी बारीक वाटून छान स्मूथ झाली आहे. कुकरमध्ये छोलेबरोबरच कांदा टोमॅटोही शिजवून घेतल्यामुळे वेळ वाचतो. कढईत तीन टेबलस्पून तेल गरम करून त्यात एक टीस्पून लाल तिखट आणि एक चमचा साखर घालून लगेच वाटलेली प्युरी घालायची. तेलात तिखट आणि साखर घातल्यामुळे तर्री छान येते. आता हे मिश्रण छान मिक्स करून एक दोन मिनटं उकळून घ्यायचं. आता यात अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा, पाव टीस्पून हिंग घालायची, एक टीस्पून हळद, दीड चमचा लाल तिखट घालायचा, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, एक चमचा कसुरी मेथी घालायची. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं. आता यात शिजवलेले छोले घालून सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. थोडी कोथिंबीर घालून छोलेची ग्रेव्ही दाट होईपर्यंत छान उकळून घ्यायचं. यात तुम्ही छोल्याऐवजी ओला काजू घातला तर काजू मसाला तयार होईल. फ्रेंड्स, झाला की नाही झटपट सोप्या पद्धतीने छोले मसाला? तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.